नमस्कार मित्रांनो, मराठा जर हृदय असेल तर ओबीसी हे रक्त आहे. खरं तर रक्ताशिवाय हृदयाची किंमत नाही आणि हृदय नसेल तर रक्ताची किंमत नाही. असंच गाव कुसामध्ये मराठा आणि ओबीसी समाज आहे, परंतु या समाजामध्ये वितुष्ट निर्माण करून राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न मागील काही दिवसांमध्ये राजकीय पक्ष आणि स्वतःला म्हणवणारे काही नेते करत आहे. या सगळ्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. खरं तर गाव कुसांमध्ये जर आपण जर गेलो तर मराठा आणि ओबीसी समाज हा बहुसंख्य समाज आहे आणि त्यामुळे एकमेकांच्या बांधाला बांध असणारे, एकमेकांच्या आजूबाजूला राहणारे हे लोक अत्यंत कष्टाळू लोक, अत्यंत मेहनत करणारे लोक, अत्यंत सन्मानाने जगणारे हे लोक आहेत आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये अत्यंत मनमिळाऊपणे एक वेळ सख्खा भाऊ कामाला येणार नाही, परंतु हे लोक एकमेकांना कामाला येतील अशी परिस्थिती तुम्ही गावगाड्यांमध्ये प्रत्येक गावात बघत असाल. आणि असं असताना यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करून महाराष्ट्रामध्ये एक अशांतता माजवण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. मित्रांनो, राजकीय स्वार्थ कदाचित यांचा येणाऱ्या काळात भागेलही, परंतु यांनी महाराष्ट्र कित्येक वर्ष मागे ढकलला जाणार आहे आणि याची यत्किंचित कल्पना सुद्धा या नालायक डोळ्यावरती सत्तेची पट्टी बांधलेल्या राजकारण्यांना कळत नाहीये. नेमकं काय आहे हेच समजून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओतून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अत्यंत प्रामाणिक आणि स्पष्ट आणि निर्भीड असं विश्लेषण आपल्याला गावकुसातलं करायचं आहे. खरं तर मराठा समाजाबद्दल जर आपण जर बोलायला सुरुवात केली तर मराठा समाजाकडे काही प्रमाणामध्ये थोडीशी समृद्धी मागील काही काळामध्ये होती. त्याचं कारण असं होतं तर ते होतं शेतजमीन जास्त असते. कालांतराने शेतजमीन ही कमी होत गेली. काही निवडक मुठभर मराठ्यांच्या हातामध्ये कारखाने, बँका आणि बाकीच्या इतर सत्ता एकवटल्या गेल्या आणि या लोकांनी गावकुसामध्ये फक्त कुठल्या एका दुसऱ्या नाही तर मराठा सहित सगळ्यांवरती राज्य केलं. राज्य करत असताना अनेक ठिकाणी काही चांगल्या गोष्टी घडल्या, काही ठिकाणी वाईट गोष्टी घडल्या. मग हा अन्याय तर मराठ्यांनी मराठ्यांवर देखील केलेला आहे, हे आपण नाकारू शकत नाही, हे कुठलाही ओबीसी समाजही नाकारणार नाही. आणि असं असताना मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा शेतजमिनी कमी झाल्या आणि त्यावेळेला शिक्षणाची संधी उपलब्ध होईना, शिक्षणासाठी पैसा उपलब्ध होईना, नोकऱ्या करायला जावं तर जागा निघेना, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मराठा समाज मागील वीस तीस वर्षामध्ये मागास बनत गेला. मागील वीस तीस वर्षामध्ये मराठा समाजाकडची शेती ही तुटत गेली, वाटण्या होत गेल्या आणि वाटण्या होत गेल्यामुळे अत्यंत अल्पभूधारक हा समाज बनला.
दुसऱ्या बाजूला जर आपण ओबीसीबद्दल जर विचार जर केला, खरं तर ओबीसी आणि मराठा हे वेगळे नाहीच आहे मुळामध्ये, परंतु जर आपण ओबीसी समाजाबद्दल जर विचार केला तर ओबीसी समाज म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अठरा पगड जाती येतात, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलाकुसर असणारे ही लोक आहेत, कष्ट करणारे, मेहनत करणारी आणि कला असणारे या जाती आहेत. मग त्याच्यामध्ये कोणी सुतार होतं, कोणी लोहार होतं, कोणी कुंभार होतं, अशा प्रकारच्या या जाती त्याच्यामध्ये होत्या. नंतरच्या काळामध्ये जसं ग्लोबलायझेशन वाढत गेलं, या सगळ्या गोष्टींचं महत्त्व वाढत गेलं, परंतु शेतीचं महत्त्व मात्र कमी होत गेलं. नंतर ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं आणि या आरक्षणाचा फायदा घेत बरेच विद्यार्थी हे झळकायला लागले. जेव्हा आपण दोन कुटुंब एक जीवाचे एक सारखे आहोत, त्यातला एखाद्या व्यक्तीला काहीतरी फायदा मिळतो, दुसऱ्याला मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. तरीही ओबीसी आणि मराठा समाजामधील वाद कुठेही नव्हता. जर तो असेल तर तो राजकीय स्वार्थासाठी, स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी, म्हणजे ते वर्चस्व वादाचं राजकीय वादाचं लक्षण असू शकतं. परंतु दोन अत्यंत साधारण कुटुंब आहे ज्यांना कुठलाही राजकीय वास लागलेला नाहीये, ज्यांच्यामध्ये वर्चस्व वाद नाही, अशा दोन मराठा आणि ओबीसी कुटुंबामध्ये कोणत्या गावात वाद आहे हे कुणीही दाखवून द्यावं. आणि असे वाद असताना दोन्ही समाजातील लोक एकमेकांना समजून सांगून ते मिटवत होते. इतका एकोपा मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आहे, कारण यांचं रक्त एकच आहे. आणि असं असताना नंतरच्या काळामध्ये आरक्षणाची मागणी मराठा समाजाकडून होते. मग मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं जातं, ते आरक्षण वारंवार हायकोर्टातून रद्द होतं आणि रद्द होण्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर गेलेलं आहे. आणि मग मराठा समाजाकडे पर्याय उरत नाही. मग कागद चाळल्या जातात, जी आर काढल्या जातात, कोर्टाचे सगळे विश्लेषण ऐकल्या जातात, वाचल्या जातात आणि त्यातून लक्षात येतं की इंदिरा सहानी निकालामध्ये पन्नास टक्क्यांच्या वरती आरक्षण जायला नको असं सांगितलं. मग असं का सांगितलं याचं कारण जेव्हा समोर येतं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या निर्मितीच्या वेळेला आरक्षणाचा प्रश्न जेव्हा आला त्यावेळेस असं सांगितलेलं होतं की कुठल्याही समाजाच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के एवढं आरक्षण देता येऊ शकेल. मग जर शंभर टक्के आपली पूर्ण लोकसंख्या जर गृहीत धरली तर त्यांच्या जातीच्या पन्नास टक्के म्हणजे सगळ्यांना जरी आरक्षण दिलं तरी ते आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरती जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आता लोकांच्या समोर आली. आणि मग जर सगळ्या जातींचा व्यवस्थित अभ्यास करून जर आरक्षणाची पुनर्वाटणी जर व्यवस्थित जर केली तर यामध्ये कुणाचंही नुकसान नाही, कुणाचाही फायदा नाही. तथ्यांवरती आधारित, वास्तवावरती आधारित आरक्षण या लोकांना, मागासलेल्या जातींना मिळू शकेल अशी शक्यता निर्माण झाली. परंतु म्हणतात ना, काही राजकीय नेत्यांना हे नको आहे, कारण जर प्रश्नच जर मिटला तर राजकारण करायचं कशाचं? जर प्रश्नच मिटला तर भांडणं लावायची कशी? जर प्रश्नच जर मिटले तर यांनी मतदानाला आपण करायचं काय? हा प्रश्न या राजकीय नेत्यांना भेडसावायला लागला आणि त्यातून यांनी मराठा ओबीसी एकमेकांसमोर उभे ठाकण्याचे प्रयत्न. खरं तर इतके खालच्या पातळीचे प्रयत्न करून देखील मराठा आणि ओबीसी समाज आज देखील गाव कुसामध्ये एकत्र आहेत. त्याचा फार दूर नाही, मी माझ्या गावातलं उदाहरण सांगतो. अगदी पंधरा दिवसापूर्वीचं उदाहरण. आमचे एक काका एक्सपायर झाले. आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा बाहेर जसं मराठा माळी समाजामध्ये असं युद्ध चालू आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण करत असताना त्याच छगन भुजबळच्या मतदारसंघामध्ये मी स्वतः मराठा माळी समाजाला एकमेकांसोबत बघितलंय. मी मराठा समाजाला आणि माळी समाजाला एकत्र बघितलेलं आहे आणि अशी परिस्थिती असताना देखील बाहेर वाद निर्माण करण्याचे प्रयत्न केले जातात. जर मित्रांनो मराठा आणि ओबीसी वेगळे झाले तर महाराष्ट्रातील एकाही गावामध्ये विकास होऊ शकत नाही, महाराष्ट्रातील एकही गाव शांत राहू शकत नाही. त्यामुळे मराठा जर हृदय असेल तर ओबीसी हे रक्त आहेत आणि त्यामुळे हे दोघं असतील तरच यांची किंमत आहे, नाहीतर दोघेही शून्य आहेत. त्यामुळे बाबांनो हे समजून घ्या, निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आपले मतदान या नालायकांना मिळवायचे आहेत आणि म्हणून आपल्यामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. परंतु आपण असं होऊ देऊ नका, कारण ओबीसी समाज हा प्रचंड कष्ट करणारा समाज आहे. ओबीसी समाज हा प्रचंड मेहनत करणारा समाज आहे. ओबीसी समाज हा प्रचंड मेहनतीने व्यवसाय करणारा समाज आहे. ओबीसी समाज पडेल ते काम करून आपण सन्मानाने जगणारा हा समाज आहे. हा ओबीसी समाज लेचापेचा समाज नाही. ओबीसी समाज हा सुज्ञ आणि सुशिक्षित समाज आहे. म्हणून तर हाके आणि वाघमारे यांची राजकीय पोळी भाजल्या जाईना आणि म्हणून आता त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या आता वापरायला सुरुवात केली. घाणेरडे भाषण करणे, दगडफेक करणे, वाद निर्माण करणे, घोषणा देणे. एकही ओबीसी समाजातील सामान्य माणूस या आंदोलनात जायला तयार नाही, कारण ओबीसी समाज हा कष्ट करणारा, सुज्ञ, सुशिक्षित व सन्मानाने जगणारा समाज आहे. त्यामुळे मित्रांनो ओबीसी आणि मराठा हा वाद निर्माण करू नका, कारण हा वाद जर निर्माण झाला तर हे लोक यांची राजकीय पोळी तर भाजून घेतील, परंतु हे महाराष्ट्राला पन्नास वर्ष मागे नेऊन ढकलतील. आणि जर हे पन्नास वर्ष महाराष्ट्र जर मागे गेला तर यांची लेकरं बाळं बाहेर जातील, मोठे होतील, परंतु आपली लेकरं बाळं हातात काठ्या आणि दगड घेऊन फक्त एकमेकांची टाळकी फोडतील आणि यातून आपल्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे काही जरी झालं, समजा मराठा समाजाला सरकारने काही दिलं जरी तरी ते कोर्टात जाणार आहे, ते टिकेल का नाही टिकेल हे कोर्ट ठरवणार आहे. मग भारताच्या संविधानावरती विश्वास आता राहिलेला नाहीये का हाके वाघमारेला? ओबीसी समाजाला शंभर टक्के विश्वास आहे म्हणून ते असल्या आंदोलनाला बळी पडत नाहीये. आणि मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला हात जोडून विनंती आहे की आपला एकोपा असाच ठेवा. संविधानानुसार, कायद्यानुसार ज्या समाजाला जे भेटायचंय ते भेटेल आणि ते मान्य करण्याचं जे काही कायद्याने योग्य असेल ते मान्य करण्याचा मोठेपणा आता आपल्याला दाखवावा लागेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला जरूर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.